हा, उठ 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 लवकर उठ. अरे उठ ना, उठ ना, उठ ना, उठ लवकर.
व्हिडिओ उद्या.
तर हे मंडळी, कसा आहेसा, बरा आहेसा? तर आता सध्या आम्ही एक वेगळ्या प्लॅटफॉर्मवर, म्हणजे थोडक्यात एक वेगळ्या विषयावर आम्ही व्हिडिओ बनवत आहेत. आणि कालचा पण व्हिडिओ आपण पाहिला असेल, म्हणजे त्याच्यावरनं आपल्या लक्षात आलं असेल की कुठल्या पद्धतीचे आम्ही व्हिडिओ बनवतो. जे समाजात सध्या चालू आहे त्याला रिलेटेड असे व्हिडिओ बनवत आहे. तर आजचा पण व्हिडिओ त्याला अनुसरूनच आहे. तर पहा, आता आम्ही व्हिडिओ दाखवत आहे. आवडला तर लाईक करा. जागो, काय करायलायस?
गेम खेळायलोय, काय आणि?
अरे काय जागो, मी जेव्हा पण ऑफिसवरनं घरी येतोय, ड्युटीवरनं घरी येतोय, तू नुसता गेम खेळत असतोय रे. अरे जागो, अभ्यास कधी करतोयस तू?
करतोय की.
कधी करतोयस? इकडं बघ. अरे बाप बोलायलाय, जरा इकडे लक्ष दे. काय नुसतं मोबाईल मध्येच लक्ष ठेवलं आहे? हा.
थांबा जरा पप्पा.
अरे मी तुला विचारालोय, मोबाईल मध्ये लक्ष देऊ नको. अरे अभ्यास पडलाय तुला, अभ्यास कर अभ्यास. हे मोबाईल तुझ्या अख्ख्या जीवनासाठी येणार नाही बाळा. आज काय चार पुस्तकं वाचला तर उद्या ज्ञान कामाला येईल तुझ्या, काहीतरी शिकशील. काय नुसतं त्या मोबाईल मध्ये खेळत बसायचं, काय कळतंय बाळा तुला? अरे नको खेळू, अभ्यास कर. तुझा बेस मजबूत झाला तर उद्या काहीतरी शिकशील, चांगला होशील. या मोबाईल मध्ये आयुष्य घालू नको गेम खेळून खेळून.
थांबा पप्पा.
अरे थांबव पप्पा, थांबव पप्पा, काय रे? तुला मी सांगितलं समजत नाही का? बापापेक्षा मोबाईल महत्वाचा झालाय का? घरात आला की जेवला की नुसता मोबाईल घेऊन बसतोय. अभ्यासाच्या नावाने बोंबा बोंब, कुठलं काम घरात करायला मागत नाही, नुसता मोबाईल मोबाईल मोबाईल. पहिला उठ आणि अभ्यासाला बस, लवकर उठ. अरे इथं बसून अभ्यास करू नको, खाली बसून अभ्यास करायचा कधी पण लक्षात ठेव. निवांत राजे महाराजांसारखं बसायचं नाही, खाली बसून अभ्यास करायचा. चल खाली बस. आणि अभ्यास आमच्या उपकाराला करू नको, स्वतःच्या उपकाराला कर, कळलं का? अभ्यास केला की तुलाच चांगलं होणार आहे, आमचं चांगलं नाही, तुझं चांगलं होणार आहे, लक्षात ठेव. मन लावून अभ्यास कर.
अरे इथे की माझ्यापाशी अख्खी एक स्क्वॉड आहे. अरे पटकन ये. ए आता पहिला मला रिवाईव्ह कर. ये इथं, मी नॉक आहे बघ. व एक स्नाईप करायला वरून.
अगं काय तुझं पोरांकडे लक्ष आहे का नाही?
काय झालं?
काय झालं म्हणजे आता मी त्या पोराला एवढं सांगितलं, जेव्हा बघा तेव्हा मी अगं ऑफिसवरनं आलो तरी तो नुसताच मोबाईल खेळत असतोय. नुसतं त्याचं जग म्हणजे मोबाईलच झाले. अगं त्या मोबाईल मधनं त्याला बाहेर पडायला लाव, नाहीतर शिक्षणाची सगळी वाट लागेल. एवढा पैसा खर्च करायला पाण्यागर, याला क्लास लावल्या, त्याला स्कूल चांगले दिले, वह्या पुस्तकं आहेत, सगळं सगळा खर्च करतोय आणि अभ्यासाच्या नावाने बोंबा बोंब त्याची.
करतोय आता अभ्यास?
आता बसून आलोय त्याला. अगं खरं माझं म्हणणं आहे की तू खरंच त्याच्याकडे लक्ष दे, त्याला टोकत जा ग, वेळ प्रसंगी दोन कानाखाली लाव, मी तुला काय बोलणार नाही, पण त्याला अभ्यासाला बसव. अगं ऐक, माझं मला एवढं सांगायचंय, पोरांनी अभ्यास केलं तर त्याच्या भल्यासाठी आहे, मला दुसरं काय नाही. मी काय त्याचा दुश्मन नाही आहे, पण ठीक आहे तो खेळतोय ठीक आहे, पण खेळाबरोबर अभ्यास पण पाहिजे का नाही?
हो.
एवढं कॉम्पिटिशनचं जग आहे आणि तो अभ्यास करत नाही, नुसताच मोबाईल मध्ये गुंतलेला असतोय, नुसता त्या मोबाईलच्या आत गेलेला असतोय तो. त्याला त्या मोबाईल मधनं बाहेर काढायला पाहिजे वेळ आल्या, नाहीतर आपल्याला येड लागायची वेळ लागल.
बर.
समजलं का?
मी खरं तर आहे ना लय वेळा बोलून दमले आता त्यांना. काय करू मला तेच कळना झाले. मुलं किती जरी आपण ओरडलं तर आहे ना, मुलं आहे ना खेळतच राहतात. आपल्याला वेड्यात काढून आहे ना काहीतरी कारण करून खेळत राहतात.
काय खेळत राहतोय आता त्याला बसवलंय मी अभ्यासाला.
अभ्यासाला बसवले मग तो बोलतोय कोणा संग? कोण आलंय काय?
नाही.
बघूया बरं.
कोण आलंय?
अरे मर्दा, इथे ये रे, इथे ये.
अरे जागो,
अरे बस स्नाईप. अगं मम्मी, स्नाईप करायला येतो बंदा इथं आण. अगं
अरे जागो, तुला अक्कल आहे का? अभ्यास करायचं सोडून काय मोबाईल खेळत बसलाय? मोबाईल फोडी ना, मी सांगते.
का मला एकदा ना रश करायला जाऊ दे.
तुला ना ऐकायला येत नाही ना?
अगं रश करायचा आहे मला.
झाडू घे. खाते. तुला कळत नाही एकदा बोलले ना, कळत नाही.
करायला
हा, पप्पानी अभ्यासाला बसवून आलेत आणि मला सांगत होते, तेच म्हणजे कोणाशी बोलायला लागले बघाव तरी, तर तू मोबाईल घेऊन बसलाय. काय रे मोबाईल पाशी असते सारखं? हा, गेम खेळून तुझं पोट भरणार आहे? तू मोठा होणार आहे शिकून? हा, होणार आहे का? डोळे काय बघतो वर? जरा सुद्धा बोलण्याचं काही नाही. एवढं तर गेम मध्ये गुंग असतो.
मला रश पण नाही करून दिलं.
एवढं असून तुझं काय चाललंय रे? ह्या डोक्यात आहे ना कांदे बटाटे भरलेत त्या गेम मुळे. काय
गेम मध्ये कांदे बटाटे नसतात.
अरे जगो, तू मुद्दामून करतोयस का? समजून घ्यायचं नाहीये का तुला?
नाही करत.
मोठं व्हायचं नाहीये का? शिकायची नाही शाळा? शिकला नाही ना, पप्पा आहे ना तुला म्हशी घेऊन देतील, चालतंय? तू मग मशीनवरच बसून गेम खेळ. तू आता अभ्यास करायचा. जर तू ह्याच्यावरून उठलास अभ्यास करताना तर तू आहे आणि मी आहे, हा लक्षात असू दे. मग मी काय करन ते दाखवन तेव्हाच. काय हा अभ्यास म्हणजे अभ्यासच करायचा. हा, मी प्रश्न विचारणार आहे. मी कामं करते, माझी कामं होऊस तोपर्यंत सगळा अभ्यास झालेला पाहिजे. हा चला, भांडी बिंडी सगळी कामं झालीत आता, फरशी वगैरे पुसून झालीये. आणि आता चला पोरग काय करते ते बघू, कारण आता भरपूर कामं होती, तेवढी होऊस तोपर्यंत त्याचा अभ्यास झाला असेल. बघूयात काय करतोय काय जाणू. शाळेत तरी काय टीचरला प्रश्न विचारल्यावर उत्तर देतोय काय माहिती. अरे देवा, अरे जागो, काय रे बाळा तुला? हा उठ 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 लवकर उठ. अरे उठ ना, उठ ना, उठ ना, उठ लवकर.
एक व्हिडिओ उद्या
बुक घे आणि पहिला वर वर पळ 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 लवकर.
हे कसं कॅम्पिंग करतोय बघ कसं. बघ बघ गोळ्या कसा घालतोय.
जा.
चला, ह्यांनी ड्युटीला जाताना तर सांगून गेलेत पोराला अभ्यासाला बसवलंय. आता काय करतोय बघते वरती, अभ्यासच करतोय का काय करतोय. अरे देवा, अरे
अगं अगं हँग झाले, थांब.
जागो,
अक्के अक्के
तुला अभ्यास करायला लावलाय, तू इथं पण येऊन गेम करायला लागलायस. हा
दोन दोन बुका घेतल्यात. इथं गेम मधला एक फॉर्म्युला सापडला तर ह्याच्यात एकदा यूज करायला नको मी.
अरे जागो, तुझं मी काय करू रे? पप्पा सांगून जातात पोरगा अभ्यासाला बसव, अभ्यास करणं झाले, टीचरांनी एकदा सोडून चार चार वेळा बोलवलंय. हा दादा बघ एवढा अभ्यास करतो, हे बघ त्याच्यातलं तुला जरा तरी कळते का? हा
MP40 भेटला इथे पटकन.
अरे चल आता तुला हॉस्टेलच टाकते, चल तुझं ऍडमिशन तिथंच घेणार, राहून दे.
माझ्याकडनं AWM पण आहे, MP40 पण आहे, फोर लेवलचं हे पण आहे, काय ते हेल्मेट आणि
अरे
वेस्ट.
चल चल, तू हॉस्टेल असं ऐकणार नाहीस ना, ठीक आहे.
ठीक.
तर आजचा व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आम्हाला काय दाखवायचंय ते. तर
मुलं खरंच मोबाईलच्या आहारी खरंच खूप गेलेले आहेत आणि गेम, व्हिडिओ किंवा कम्प्युटर, TV ह्या गोष्टींशिवाय आता मुलं राहू शकत नाही, अशा काही म्हणजे बऱ्याच गोष्टी निर्माण झालेल्या आहेत, हो की नाही?
बरोबर आहे.
तर मुलांना यापासून खरंच सुरुवातीपासूनच लांब ठेवा, जेणेकरून नंतर तुम्हाला त्रास होऊ नये.
किंवा पछतावा होऊ नये की बाबा वेळेअभावी, म्हणजे ज्या वेळेस वेळ होतोय त्या टायमाला आम्ही जर या पोराला किंवा मुलीला किंवा लहान बाळाला या मोबाईलपासून लांब ठेवलं असतं तर बरं झालं असतं. तर ती वेळ खरंच येऊ नये यासाठी फक्त एवढंच करा की आत्ता पोरांना आत्तापासूनच मोबाईलपासून लांब ठेवा. कारण की आम्ही दाखवले, आता खरं सांगायचं म्हणजे आमचा जागो पण अजून मोबाईल खेळतोयच, अभ्यास कमी आणि मोबाईल, TV आणि कम्प्युटर जास्त खेळतोय. म्हणून ह्या गोष्टी आम्हाला जाणवाल्यात, त्यामुळे हे तुमच्या बाबतीत पण घडू नये म्हणूनच आम्ही हा स्पेशली व्हिडिओ केलेला आहे. बरोबर आहे की नाही?
हो बरोबर आहे. आणि मुलांना जर का वेळानंतर म्हणजे खेळण्यामध्ये मग्न झाल्यानंतर मुलं आपल्याला उलट सुद्धा बोलतात की त्यांना आपण डिस्टर्ब करतोय असं त्यांना वाटतं की नाही का, मी खेळत असतानाच मम्मी आली, पप्पा आले, उगाचच आले, असं त्यांच्या मनात प्रश्न निर्माण होतात आणि चिडचिड जास्त वाढते. आई वडिलांविषयी आदर होण्याचा प्रश्नच येत नाही, उलट उत्तरं देण्याचा मार्ग शोधतात ते.
रागच येतोय.
चिडचिड करून राग द्वेष आपला सुद्धा होतो आणि मुलांचा सुद्धा होतो.
म्हणून त्यातनं मार्ग काढायचा तर हेच आहे विषय की पोरांना व्यवस्थित समजून सांगणे, व्यवस्थित पटवून सांगणे की बाबा आता ठीक आहे मोबाईल आहे, मोबाईलच्या जसे आपल्याला काय फायदे आहेत तसे काही तोटे पण आहेत. ते तोटे व्यवस्थित मुलांना विश्वासात घेऊन सांगितलं तर I think पोरं ऐकतील आपलं, त्याचा प्रमाण कमी करतील मोबाईलचा वापरण्याचा. तर असंच पाहिजे, कारण की प्रमाण जास्त झालं तर म्हणतात ना, जिथं अति तिथं माती, असा विषय आहे. तर प्लीज सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की मुलांना मोबाईल पासनं लांब ठेवा आणि शिक्षणाकडे त्यांच्या जास्त जोर द्या. कारण की मला पण माहित आहे आपण सगळे पालक पोरांच्या शिक्षणासाठी भरपूर खर्च करतो. का तर आपल्या पोराला भविष्यात काय त्रास होऊ नये, आपलं पोरगं चांगलं शिकावं, चांगल्या कुठल्या तरी नोकरीला लागावं किंवा बिझनेस करावा, सगळ्यांचा हेतू तोच असतोय. तर त्या गोष्टीसाठी आपल्याला बेस मजबूत करायला लागणार आहे. तर बेस मजबूत करण्यासाठीच या गोष्टी आहेत की बाबा आत्तापासूनच पोरांना काही गोष्टींपासून लांब ठेवणं गरजेचंच आहे. पण जर ते त्या गोष्टीत असं अडकून राहिले तर त्यातनं नंतर बाहेर येणं अवघड होईल, खूपच अवघड होईल. आणि त्या टायमाला यांचं काही फ्युचर राहणार नाही पोरांचं. ते नुसतं मोबाईल खेळ, हे खेळ, ते खेळ, यातच सगळं आयुष्य घालवतील मग. त्यामुळं प्लीज जेवढं होईल तेवढं पोरांना मोबाईलपासून लांब ठेवा. जेवढी गरज आहे मोबाईलची तेवढाच त्यांना वापर करायला द्या.
बरोबर आहे. कारण कसं आपण एवढ्या कष्टाने मुलांना शिकवतो, पैसा कमवणं हे आपल्याला कळतं, म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपण पैसा कसा कमवतो. असं वाटतं आपल्याला की आपण जे दिवस म्हणजे आधीच्या काळामध्ये जास्त नोकऱ्या नव्हत्या, त्यामुळं परिस्थितीमधनं जाऊन मुलांना शिकवलं जात होतं, त्यामुळे त्यांना परिस्थितीची जाणीव होती. आत्ताच्या मुलांना नाही का म्हणजे ह्या परिस्थितीची काही जाणीव नाहीये, त्यामुळं मुलांना सगळं हातात इझी मिळतंय, त्याची त्यांना जाण नाहीये. तर त्याची सुद्धा मुलांना जाण असणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि मुलांना पण समजून घ्यायला पाहिजे की मुले म्हणजे त्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे की आपले आई वडील आपल्याला का म्हणून एवढं सांगतात जीव तोडून. तर खरंच बरोबर बोललेत साहेब की मुलांना आपणच जाण करून द्यायला पाहिजे. हो ना?
बरोबर आहे. तर आमचं पटलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा, कारण की तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत आणि आपली यूट्यूब फॅमिली अशीच वाढली पाहिजे. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराय.
जय शिवराय.
तर व्हिडिओ करताना काय चुका झाल्या किंवा काय हास्य विनोद झाला तर ते बिहाइंड the scenes मध्ये तुम्ही पाहाल, तर ते आता मी लगेच दाखवतो तुम्हाला. तर बघा, एन्जॉय करा.
क्वेश्चन. हा.
इंग्लिशवर प्रश्न विचारतात.
याला हाणू का? खरंच हाणू का?
अगं, हसू नकोस की. अगं. अगं, हसू नको गं. No.